कधीच नाही बघला. जन्मात मी इतकी म्हातारी झालो, तीन फेऱ्या व्हायला आल्या.
कधीच नाही ना?
सोनूचा पर्या आठवीला गेलाय.
नक्कीच बघा, नातू पंतू बघितलेली ही देवको आजी आहे आमच्या गावातील.
म्हणजे नातू पंतू.
जवळजवळ 90 वर्ष झालं असते नाही तुला?
जास्त.
90 जास्त वर्ष झालेले आहेत. गोवा ते असा पाऊस बघितला नव्हता.
नाही बघितलंच नाही.
नमस्कार मित्र हो, थेट खारेपाट कोकण नगरीतून मी राहुल म्हात्रे आपल्या RR Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र हो बघा, आता सकाळचे वाजले ते म्हणजे 9 आणि आता कुठेतरी हा सूर्यनारायण सूर्यदेव कुठेतरी आता प्रकट झालेला आहे. नाहीतर ही इंद्रदेवाची काय कृपा या कोकण किनारपट्टीवरून हटायला मागत नव्हती, पण आज कुठेतरी इंद्रदेव थोडा माघारी गेलेला आहे. कुठेतरी एक आनंदाचा वातावरण सर्व शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेलं आहे, कारण की हा ऊन पडलाय ना, तर जमीन तसतशी आता जमिनीतला ओलसरपणा आता निघून गेलेला आहे आणि जमीन आता पुन्हा पूर्ववत बांधण्यासाठी तयार झालेली आहे. तर अवकाळी पावसामुळे भात शेतीचा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाला होता. म्हणजे ज्यांनी कापली त्याचं पण नुकसान झाला होता आणि ज्यांनी कापली नाही त्याची जमीन म्हणजे भात शेती पडून ही पूर्णपणे पाण्यात भिजून कुजली होती. पण आता थोडाफार तरी प्रत्येकजण आता विचार करतो की 100तला 10% तरी म्हणजे पोटापुरता घास तरी आपल्या नशिबी यावा, यासाठी प्रत्येकजण आता प्रयत्न करत आहे. आणि गावात जेवढं शक्य होईल तेवढा आता आमचा हा भात पोटासाठी तरी कमीत कमी पोटापुरते देव विठ्ठला म्हणत पोटापुरता तरी आज भात वाचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि संध्याकाळी तुम्हाला जर इन केस जर आता भात तर नशिबात नाही, पण जर एखादा मच्छी आमच्या नशिबात असली तर मी तलाव पण आज म्हणजे कोण आमचा आहे ना, हा तलाव आहे पण एक छोटासा शेतामधला असं शेत तलाव, त्याला कोण बोललं जातं, तर कोण पागण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यात तुम्हाला दाखवणार आहे कुठल्या प्रकारची मच्छी भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर म्हणजे पागल्यानंतर आम्ही हा थोडा वालट टाकतो, नाहीतर हा पाग आहे ना, म्हणजे हा धागा आहे पॅरिसचा, हा खराब होऊ शकतो, त्यामुळे हा वालट टाकला होता. आता तो बऱ्यापैकी सुकलेला आहे बघा. तर तोच पाग घेऊन आपण आपल्या शेतावर जाऊया. कधीही म्हणजे मी तल्यावर आलो ना की पहिली नजर माझी या सीताफलावर जाते. नेहमी तल्यावर आल्यावर सीताफळ खाऊनच कुठे जातो, पण आज बॅड लक वाटतात माझी, एक पण सीताफळ इथं दिसत नाही. बोलल्याप्रमाणे जो नुकसान झाला होता त्याचाच परिणाम ही जवळजवळ 20 दिवस भात शेताची आरवा येत नाही, अल्टी पाल्टी अल्टी पाल्टी अशी करायला लागलेली आहेत. त्यामुळे कुठंतरी जर बघितलं तर बघा लॉस तर खूप झालेला आहे. म्हणजे इकडे जर तुम्ही बघितलात तर 70 ते 80% भात गेलेला आहे, म्हणजे शेतातच पडून गलून पडलेला आहे. उर्वरित जो भात राहिलेला आहे ना पोटासाठी, त्याची कंडिशन तुम्हाला दाखवते बघा. असं तर रोत लागलेलंच आहे त्याला, पण जेव्हा तुम्ही त्याला फोडा ते भाताची अवस्था बघा काय झालेली आहे. जो त्याच्यातनं तांदूळ निघायला पाहिजे होता त्यातून अक्षरशः चुरा निघतोय. जर खारेपाटाला पाणी पुरवठा झाला असता, हेटवणा धरण जवळ आहे, हेटवण्याचं पाणी नवी मुंबई मुंबईला जातोय, जर खारेपाटाला झाला असता ना तर आम्ही अशा पद्धतीची दुबार पेरणी करून दुबार पीक घेतलं असतं बघा, जबरदस्त अशा पद्धतीने या वातावरणात पीक आला असता. जर आताच्या कंडिशनमध्ये जर बघितलं तर डिसेंबरमध्ये जरी पेरणी केली असती ना, पुन्हा ही शेती मळणी वगैरे करून म्हणजे भात शेतीचा संपूर्ण हंगाम संपल्यानंतर तर हेटवण्याच्या धरणाच्या पाण्यामुळे खूप सारा फायदा इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना झाला असता. पण इथला प्रशासन आमच्याकडे काही लक्ष द्यायला तयार नाही. खूप सारे आंदोलन वगैरे झालेले आहेत, पण अजूनपर्यंत हेटवण्याचं पाणी आम्हाला शेतीसाठी अजून भेटलेलं नाही. ही एक खंत, अजून ही एक उणीव या खारेपाटाची आहे. सर्व कोणामधील झापं काढून झालेले आहेत, पण शेवटला जर इन केस एखादा झाप असेल तर हो एकदा आपण पुन्हा एकदा चेक करूया की लास्टला कुठला झाप राहिलाय काय. आठ अक्षरशः व्याकुल झालेला आहे. अशा परिस्थितीत कोणाचाही शेत पिकलेलं नाही. या अशा परिस्थितीत मासा तरी कोणामध्ये आहे काय हे एकदा आपण पाहणार आहोत, कारण की कोणालाच यावर्षी अण्णा काय मच्छी भेटली यावर्षी?
काय नाही, कोणाला काय नाही.
कोणालाच काही मच्छी भेटलेली नाही. आणि पहिला मानाचा भाग अण्णा मारणार आहेत. दरवर्षी मी मारतो, बघूया यावर्षी अण्णा लक्की आहेत काय. मध्ये शेताच्या कोणामध्ये आहे ना, पहिले पागामध्ये समजून येतो. एवढा लेट आम्ही कधी कोण पागतच नाही. अण्णा सांगते, अण्णा काय कायच नाही, संपला खेळ खल्लास. पण काहीतरी हाय वाटते.
कटलाय.
कटलाय कटला नाही खल्लास.
बोलू नाही.
यावर्षी दुष्काळ आहे. वरस आलेली मस्त. तो जिताडा असो, कटला असो किंवा वरस असो, शेतामधली जर मच्छी आहे ना ती खायला जबरदस्तच लागणार. बघा खूप सुंदर अशी वरस आहे. तर मित्र बघा, <laughs> हसण्यासारखी गोष्ट आहे. दरवर्षी 1 2 3 4 तरी अशी जितारी भेटतात, पण यावेळी बॅड लक आहे. यावेळी कटला वरस, म्हणजे 2 कटला आणि वरस, बाकी कायच नाही. आणि काय रिझन असेल काय एवढी मच्छी भेटली ना आपल्याला?
काय म्हणजे ते पाण्याची मुळे शेती बिती पडली, पाणी म्हणजे खराब, ते ऑटोमॅटिक काय हाला चला
ऑटोमॅटिक मच्छी गल्ली. मित्र आता स्विमिंग केली आणि खूप दिवसांनी स्विमिंग केली, त्यामुळे थोड्या त्या धापा उडाल्यात, पण मस्त वाटला. आज पूर्णतः हा गावातील माझा दुसरा दिवस निसर्गाच्या सानिध्यात. तर आता जाऊया आपण डायरेक्ट घरी आणि जे काय 2 मासे भेटलेले आहेत, कटला आणि वरस, त्याचा कालवण तुम्हाला दाखवतो. अशी जी भेटलेली मच्छी कोणामधील एक नंबर टेस्ट असणार आहे, 100% शुअर. हे बघा कटला वरस आणि कटला मला वाटतं पेरीचं आहे. तर आई आज कालवण घालणार आहे, बघूया कसा कालवण होतो. लसूण मिरची सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर टाकलेलं आहे आणि त्यानंतर हा मसाला, तिखट मसाला आपला आगरी मसाला, आगरी कोली पारंपरिक पद्धतीत बनवलेला मसाला आहे. थोडा वेळ मिक्स करून घ्यायचा आपल्याला आता.
त्याच्यानंतर कालवण बनवतो, एकला बनवायचं त्यानुसार पाणी घालू. हा आमचा 3 माणसांसाठी जेवण आहे, 3 माणसांसाठी, पण आम्हाला जास्त रस्सा लागतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आम्ही, त्यामुळे जास्त प्रमाणात आम्ही त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. हां, जेवण झाल्यानंतर परत आलो आहे आणि एक जोडी संपलेली आहे, म्हणजे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मला दाखवता आलं नाही. एक जोडी पूर्णतः संपलेली आहे आमची, म्हणजे 25 ते 26 वालांची एक जोडी असते, ती भारे बांधून झालेली आहेत बघा अशा पद्धतीने. जेवढा आलाय तोच, कारण की बहुतेक भात तर गेलेलाच आहे, समजलं ना. थोडाफार जो आलाय तो आता वाचवायचा प्रयत्न करतो. आणि ही जोडी आता 26 वालांची जोडी पुन्हा आता बांधण्यासाठी घेऊन चाललेली आहे. तर मित्रांनो, शेती दिसते तेवढा साधा काम नाही आहे. आरवा देणारा भेटेल, आरवा वाहणारे पण भेटतील, म्हणजे भारे वाहणारे पण भेटतील हे. पण हा भारा बांधणारा माणूस असतो ना, तो खूप आता दुर्मिळ पक्षाप्रमाणे झाला आहे, उमराचा फुल झालेला आहे. ओव्हरऑल जर बघायला तर पक्षाचं नाव घेतलं आणि इकडे बघा पक्षी हजर झालेला आहे, दुर्मिळ पक्षी, उमराचा फुल, लाईक दिस पक्षी, very beautiful. And this birds seen only this type environment. जेव्हा पेंढा जाळतो तेव्हा त्याचा धूर निघतो ना, त्या धुरावर तो पक्षी थोडा आकर्षित होतो, काला पक्षी.
पक्षी बरोबर आहे.
हा ना,
हा ह्यो या तुम्ही पेटवली ना तर आकर्षित होतो तुमचा धूर गेला बस, तुम्ही आला कुठं?
हा हा आकर्षित होतो. मग हा जेव्हा धूर जातो ना, धूर त्याच्याजवळ, तर तो आकर्षित होतो. खूप सुंदर पक्षी आहे आणि त्याच्या उडण्याची जी पद्धत आहे ना जबरदस्त आहे. बघा तुम्हाला तो उडताना थोडा दाखवतो, उडेल आता जवळ गेल्यानंतर. खूप सुंदर बघा, एकदम सायलेंटमध्ये उडतो, जबरदस्त. काय पक्षाचं नाव मला माहिती नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून ठेवा. 40 भारं ओव्हरऑल बांधलेले आहेत आणि आता क्षणभर विश्रांती, चहा पाणी थोडा घेऊ शेतावर आणि मग पुन्हा किती जुड्या, एक जोडी बाकी आहे बघा, ही एक जोडी बाकी आहे, ते एक बांधू. त्यानंतर वैभव आला तर मग ही पूर्ण वाहून टाकू, म्हणजे उर्वा रचू, नाही तर नाही तर उर्वा नाही ना, उर्वा उद्या, नाही मग उर्वा असताना उद्या.
नाही नाही थांबून उभा नाही, उभा उभा नाही. म्हणजे आलो का हवा.
म्हणजे ओव्हरऑल सर्व ही अख्खी व्हिडिओ आहे ना 2-3 दिवसाची, मला वाटतं एकच करून टाकेन, जास्त काय आता मला पण एडिटिंगला वेळ नाही. चला आता चहा घेऊया, काय पिशवीत आणला बघून द्या.
मुठिया.
तर गाईज बघू शकता, मामा आपलं शेत नीट करायला आलोय की बीच वरती आलोय? काय बोलायचं मामाला, शेत नीट करायचं की काय करायचं? बघा तुम्ही मामा, मामा आपला कसा आहे बघा.
ही सेफ्टी आहे. इथं कसं आहे ते ही आरवा उचलताना भाताची जी कणसं आहेत ना ती इथं लागतात, त्यामुळे सेफ्टी.
ते सेफ्टी मी
एवढेपर्यंत आपले टी शर्ट आहे ना, हे सेफ्टीसाठी या चिंध्या मी इथे बांधलेल्या आहेत. आणि आता अशा पद्धतीने ते आम्ही आता आरवा देत आहोत. बघा कशा पद्धतीने आरवा देतात. आणि असे हे भार बांधलेले आहेत. भार बांधल्यानंतर असं उरवा रचला जातो.
उर्वा.
ओके, ही सेफ्टी आहे. आणि गॉगल खूप ऊन होता, त्यामुळे गॉगल आणि टोपी प्रोटेक्शन आणि स्किनसाठी प्रोटेक्शनसाठी हे असं.
वा वा वा.
बाकी त्या बीचवर मी आलेले नाही. सॉरी, तुम्हाला जर वाटत असेल आमची गौरवी बोलते बीचवर आले, पण मी बीचवर काय आलेलं नाही. ओव्हरऑल आपण पाहू शकता असं ड्रेसिंग असतं गावाला, असं सेफ्टी शूज पण घालायला लागतात बघा, सर्व हाय प्रोटेक्टेड. गौरव, तुला कसं वाटतं हा प्रोटेक्शन कसं वाटतंय?
हाय, पण असं वाटतं की बीच वरती आले. आपला बीच तो बघा तिथे.
आपला बीच आहे. कसं वाटतं शेतीमध्ये काम करायला?
मला मजा येते रे, मला जायचंच नाही वाटत घरी.
घरी जायचं नव्हतं, पण हल्लीची कोण सारखी मुलं कोण शेतामध्ये येतच नाही. मग काय तू त्यांना बोलशील, शेतामध्ये जावं त्यांनी काय करावं?
शेतावर जायचं आणि मस्तपैकी मजा घेऊन यायचा, चिखलात खेळायचं, सगळा मदत करायची, मजा करून यायचं सगळा शेतात ना.
हा नक्कीच नक्कीच. बघा शेतात पण मजा करता येईल, जर केली तर मजाही करू शकतो आपण, एन्जॉय करू शकतो दिवाळीची सुट्टी शेतामध्ये येऊन हेल्प करून आपल्या घरच्या मंडळींना, बरोबर ना? इथे भविष्यात आम्हाला भारा बांधायची कमी जाणवेल तेव्हा गौरवी नक्कीच भारा बांधील. गौरवी बांधशील काय? काय काय समजलं तुला?
Try try पण don't try try but don't cry.
हा
Try करायचा पण हार नाही मारायची कधी.
बरोबर. तर एक छोटासा उरवा रचला आम्ही, टेम्पररी प्लॅस्टिक झाकलाय, कारण की एकदम ढाकाडलेला वातावरण आहे, पाऊस येऊ शकतोय. सूर्यनारायण पण अस्ताला जमतेम गेलेला आहे आणि आता आम्ही पण चाललो आहोत घरच्या दिशेने. पण इथे एक पिशवी विसरलेली आहे, ती आणायची आहे. बघा इथं काय वाटतं, येताना अन्न आणलं असतं. फ्रूट मला याच्यात फ्रूट आहे, काय फ्रूट आहे काहीतरी वाटतंय. परीने काय खायला आणलं बघू दे. माय गॉड, काय खायला नशिबात नव्हता. पेरू, पेरू अँड.